हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आम्ही आमचा मुरुडेश्वर ते गोकर्णा रोड हा ट्रेनचा एक्सपिरियन्स शेअर करणार आहोत आणि तुम्ही पण मुरुडेश्वर ते गोकर्णा रोड हा प्रवास ट्रेनने करण्याचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ हा प्रिव्हियस व्हिडिओचाच नेक्स्ट पार्ट आहे, ज्यामध्ये आम्ही तीस तीस रुपये पर हेड देऊन मुरुडेश्वर ते मुरुडेश्वर स्टेशन हे रिक्षाने आलो होतो. आणि मग हे मुरुडेश्वरचं स्टेशन आहे, तुम्ही पाहू शकता हे हायवेलाच आहे, त्यामुळे तुम्हाला इथे येण्यासाठी भरपूर काही गोष्टी अवेलेबल आहेत. सो आम्ही तिकीट काढलं. मुरुडेश्वर ते गोकर्णा हे तिकीट ट्वेंटी फाय रुपीज आहे. हे मुरुडेश्वरचं स्टेशन आहे आणि या स्टेशनवरती ही मुरुडेश्वराच्या महादेवाची ही एक मूर्ती आहे.
Six six one six Mangalore Madgaon passenger is arriving shortly on platform number one.
स्टेशनवरती waiting hall पण आहे, पण शक्यतो वेटिंग हॉलमध्ये कोणी बसत नाही, सर्वजण प्लॅटफॉर्मच्या बेंचेसवरच बसतात. आणि त्याचसोबत येथे वॉशरूम्स पण आहेत, जे की मी पाहिले नीट आणि क्लीन आहेत. त्यासोबतच काही स्टॉल्स आहेत ज्याच्यावर तुम्हाला चहा आणि कॉफी मिळू शकते. या स्टेशनला दोन प्लॅटफॉर्म आहेत आणि आमची गाडी ही एक नंबर प्लॅटफॉर्मवर येणार होती. आम्ही मंगळुरू सेंट्रल ते मडगाव पॅसेंजर या गाडीने मुरुडेश्वर ते गोकर्णा रोड जाणार होतो, जी की सकाळी नऊ वाजून बावीस मिनिटाला गाडी आहे मुरुडेश्वरवरून आणि ती गोकर्णा रोडला दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी पोहोचते असा टायमिंग दाखवतो. बट शक्यतो गाडी लेट होते आणि तुम्हाला पोहोचायला साडे अकरा वाजतात. सो हीच ती गाडी आहे मित्रांनो जिने आम्ही जाणार आहोत. ही पूर्ण गाडी अनरिझर्वड आहे, सो तुम्हाला इझिली तिथे जागा मिळून जाते बसण्यासाठी. आणि मग आम्ही गाडीमध्ये बसलो आणि मग पाच ते दहा मिनिटांमध्ये गाडी मुरुडेश्वर स्टेशनवरून निघाली.
जाताना तुम्हाला भरपूर काही स्टेशन्स लागतात, त्याच्यामध्ये कुमटा, होन्नावर ही प्रमुख स्टेशन आहेत. आणि कुमटा गेल्यानंतर तुम्हाला शरावती नदी लागते होन्नावरच्या अगोदर आणि याच नदीच्या बॅकवॉटर्समध्ये मँग्रोव्ह वॉकवे आहे आणि त्यासोबतच ज्या बॅकवॉटर्स राईड्स आहेत त्या पण याच नदीच्या बॅकवॉटर्समध्ये केल्या जातात. आणि आम्ही पण गोकर्णावरून स्कूटी रेंट घेऊन इकडे येण्याचा प्लॅन करणार आहोत ती राईड घेण्यासाठी. त्याचा व्हिडिओ आम्ही लवकरच आमच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत. आणि मग शरावती नदी गेल्यानंतर होन्नावर हे स्टेशन येतं. हे स्टेशन अगदी छोटं आहे मित्रांनो आणि येथे पण दोनच प्लॅटफॉर्म आहेत. थोड्या वेळ गाडी इथे थांबल्यानंतर परत मग गोकर्णा रोडच्या साईडने निघते.
वो हम ना झाड़ू पोछे का काम करते हैं लोगों के घरों में जाकर। हम।
आमची गाडी दहा वाजून पंचावन्न मिनिटाला गोकर्णा रोड स्टेशनला पोहोचली. हे गोकर्णा रोड स्टेशन आहे मित्रांनो आणि हे पण एक बेसिक स्टेशन आहे, छोटंसं दोन प्लॅटफॉर्मचं. आणि येथे पण तुम्हाला एक बेसिक सुविधा उपलब्ध आहेत, जसे की वेटिंग रूम आणि वॉशरूम्स. त्यासोबतच छोटे काही स्टॉल आहेत, त्याच्यावर तुम्ही चहा आणि कॉफी आणि त्यासोबतच क्विक स्नॅक्स घेऊ शकता. आणि मग नंतर आम्ही बाहेरच्या साईडला गेलो. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला येथून गोकर्णाला जाण्यासाठी भरपूर काही ऑप्शन्स आहेत. त्यामध्ये ऑटो तुम्हाला two hundred fifty rupees per auto charge करेल, ज्यामध्ये तुम्ही चार लोक इझिली बसू शकता. आणि जर तुम्ही दोघेच असाल तर कोणासोबत तरी शेअरिंगमध्ये ऑटो करा, जेणेकरून तुम्हाला अडीचशे रुपये पर ऑटो असा चार्जेस पडणार नाही. आणि जर तुम्हाला बजेटमध्ये गोकर्णाला पोहोचायचं असेल तर येथून अंदाजे नऊशे मीटरवरती पब्लिक बसचा स्टॉप आहे, ज्यावरती तुम्हाला कर्नाटक सरकारच्या बसेस मिळून जातील, ज्या की तुम्हाला फक्त बारा रुपयामध्ये गोकर्णामध्ये सोडतील. सो आम्ही दुसऱ्या एका कपलसोबत डिस्कशन करून दोघांमध्ये ऑटो केला होता आणि आम्हाला पर हेड पन्नास रुपये पडला. आणि रिक्षामधून जाताना आम्हाला ही पाण्याचे काही गाळे दिसले आणि ऑटोवाल्या दादांनी सांगितलं की हे मीठ तयार करायचे गाळे आहेत. सो आम्ही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये गोकर्णा रोडवरून गोकर्णाला पोहोचलो. या व्हिडिओमध्ये येथेच थांबू मित्रांनो आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण गोकर्णाचे लोकल बीचेस एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्यासोबतच तिथले काही कॅफेज एक्सप्लोअर करणार आहोत. आणि जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Amazing!